कल्याण पूर्वेत पाणी प्रश्न सोडवण्यासाठी भाजपचे ठिय्या आंदोलन, पालिकेच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. पाणी समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जात नसल्याने मंगळवार एकोणतीस तारखेला कल्याण पूर्वेकडील नागरिक आणि भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ड प्रभाग कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. अनेक वर्षांपासून दूषित, अपुरे आणि कमी दाबाने होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. पाण्याच्या तक्रारींवर प्रशासनाचे आणि वॉलमनचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. पालिका प्रशासनाच्या आश्वासनानंतर भाजपने आंदोलन मागे घेतले. कल्याण पूर्व आमदार सुलभा गायकवाड, कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब, कल्याण लोकसभा प्रमुख शशिकांत कांबळे, माजी अध्यक्ष नाना सूर्यवंशी, अभिमन्यू गायकवाड, मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, विजय उपाध्याय, नितेश म्हात्रे, माजी मंडळ अध्यक्ष संजय मोरे, माजी नगरसेवक मनोज राय, विकी तरे यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांनी सातत्याने तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. पिण्याच्या पाण्याचा असमान आणि अपुरा पुरवठा, वारंवार खंडित होणारी सेवा आणि वाढती अस्वच्छता आणि वाढती आणि वाढती अस्वच्छता आणि वाढती अस्वच्छता या गोष्टींमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. प्रशासनाला वारंवार सांगूनही पाणी प्रश्न सुटत नाही, याकरता भाजपाला आंदोलन करण्याची वेळ आल्याचे कल्याण जिल्हाध्यक्ष परब यांनी सांगितले. प्रशासनाकडे त्वरित आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. संबंधित यंत्रणांनी तातडीने योग्य निर्णय घेऊन या समस्येचे निराकरण करावे, अशी अपेक्षा कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे व्यक्त करण्यात आली. आंदोलनात K D M C हाय हाय आणि गेंड्याच्या कातडीचे अधिकारी हटवा अशा घोषणा असलेले पोस्टर हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी केली होती. नेतिवली प्लांटमधून मंजूर पाच एम एल डी पाणी त्वरित द्यावे, नादुरुस्त फ्लोमीटर त्वरित बदलावेत, जीर्ण व फुटलेल्या जलवाहिन्या तातडीने बदलाव्यात अशा मागण्या या आंदोलनाद्वारे करण्यात आल्या.
असले आयुक्त दोन मिनिटासाठी येऊ शकले नाही.
आमच्या जिल्हाध्यक्षांनी, आमच्या सन्माननीय आमदार मॅडमनी, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काय मागणी केली? आम्हाला फक्त पाणी पाहिजे. दोन तास आम्ही बसलो. दोन तासात जर हे गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना काय थोडी सुद्धा काय शरम फिरम नसेल तर मग त्याचा अर्थ काय? पुन्हा बसणार आम्ही, पुन्हा बसणार. आता ते सांगतात आम्ही सुरळीत करू, नाही सुरळीत केली तर पुढच्या आठवड्यात परत जिल्ह्याच्या वतीने बसणार आम्ही. पण पाहिजे त्या गोष्टीची. आणि कसं आहे, दोषी अधिकाऱ्यांना जोपर्यंत निलंबित करत नाही ना तोपर्यंत हे पाण्याचा प्रश्न सुटणार नाही.
आज इथे जे आंदोलन चालू आहे हे कल्याणपुरेचं हक्काचं पाणी मिळावं यासाठी इथे आंदोलन चालू आहे आमच्या कार्यकर्त्यांचं आणि नगरसेवकांचं. कारण वारंवार आम्ही आयुक्तांकडे तीन वेळा मिटिंग घेतल्या आणि माझं लेटर तर नेहमीच जातात की पाण्याच्या समस्या सोडा, पाण्याच्या समस्या, पण त्या आमच्या काय पाण्याच्या समस्या सुटत नाही. शेवटी आज हे यांना हा- आंदोलनाचं हे अं, पवित्र हातात घ्यावं लागलं. त्याच्यामुळे खूप संतापलेले आहेत आणि आयुक्तांनाही आता मी फोन केले की तुम्ही दोन मिनिटं या आमच्या यांना भेटा जरा. ते सांगतात की तुमच्या अं, य- शिष्टमंडळाचे आमचं बोलणं झाले, दीड वाजता आमच्याकडे येणार आहेत. पण ते असं काय बोलणं इथं क-
असं आयुक्तांवर कारवाईची मागणी करणार का तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे?
आयुक्तांवर कारवाई ना कर्मचारी म्हणजे जे पाणी सोडायला कर्मचारी असतात किंवा जे पाणी अ, देतात इकडे किती एम एल ए ते आम्हाला हे करत नाहीत ना.
आयुक्तांवरती नाही, कर्मचाऱ्यांवरती.
ठीक आहे.
हा, त्यांच्यावर ते एक अधिकारी.
दोषी अधिकाऱ्यांना.
आम- एक आम्ही दीड दोन तासापासून नाही, एक महिन्यापासून प्रयत्न चालू आहेत. पत्रव्यवहार केले, वेळोवेळी जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं कल्याणसाठी दीडशे एम एल पाण्याची तुम्ही अं, सुविधा केलेली आहे, तेवढं आम्हाला द्या. साठ एम एल सुद्धा पाणी येत नाही. त्यानंतर सुद्धा काल आम्ही प्र-, आम्ही प्रस्ताव मांडला की साहेब जरा आमच्यावर तुम्ही कृपादृष्टी करवा आणि पाणी द्या, तरी नाही. आजही त्यांना निवेदन दिलं, त्यांनी काल आम्हाला सांगितलं आम्ही आधी पाणी पुरवठा देतो तुम्हाला. कोणालाही काही केलेलं नाही. तर आम्हाला पर्याय राहिला नाही. सरकारने आम्हाला पाणी दिलंय का? शंभर टक्के पाणी दिलंय. मग चोरताय कोण? तर KDMC अधिकारी पाणी चोरताय. त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं. सरकारचे आम-, सरकार जे आमच्या हक्काचं देतं ना, ते KDMC प्रशासन आम्हाला देत नाहीये. हक्काचं पाणी आम्हाला देत नाहीत. सरकारने आम्हाला पाणी दिलेलं आहे, ते पाणी चोरून अन्य ठिकाणी वळवतायत. कोणाला वळवतायत तुम्ही शोध काढा, तुम्ही शोध काढायचा. एवढ्या लोकांना एवढा सगळी मगरुरी की आम्ही दीड दोन तासांनी इथे बसतोय. सांगितलं आम्ही पत्र द्या आम्हाला, आम्ही त्यांनी आम्हाला सांगतायत पत्र द्या आम्हाला, पत्र द्या, पत्र द्या, पत्र देत नाही तुम्ही लोक. ही मगरुरी का झाली आहे? कारण इथे इलेक्शन्स नाही म्हणून.
कल्याण ईस्टला आता आंदोलन सुरू होतं. त्यांच्या तीन प्रमुख मागण्या आहेत की कल्याण पूर्वसाठी पाच एम एल डी पाणी त्वरित द्यावे. पाच एम एल डी पाण्याचा विषय हा धोरणात्मक निर्णय आहे. जर देणं शक्य असेल तर आयुक्त महोदयांशी चर्चा करू एकदा आणि त्याची अ, शक्यता पडताळणी करून बघू. दुसरं आहे की त्वरित प्रेशर मीटर बसवण्यात यावे. त्याचं टेंडर आपण काढलेलं आहे फ्लो मीटरचं. दीड महिन्यात आपला फ्लो मीटर बारावे डब्ल्यू टी पी प्लांटला बसेल. त्याच्यामुळे कल्याण ईस्टला वेस्टला किती पाणी जात आहे त्याच्यात ट्रान्सपरन्सी येईल आणि आपल्याला झोनिंग व्यवस्थित सुरळीत ठेवण्यासाठी मदत होईल. तिसरा विषय आहे की काही ठिकाणी त्यांनी अनधिकृत अ, काही ठिकाणी अनधिकृत कनेक्शन आहेत ते त्वरित कापून टाकावे. हे त्वरित चेक करायला सांगतो अधिकाऱ्यांना. अनधिकृत कनेक्शन असेल तर ते त्वरित क्लिअर काढून टाकू. Thank you.